म्हणजे बौद्धांना डावलून महंतांचं राज्य प्रस्थापित करणारा हा कायदा बदलला पाहिजे आणि बुद्धगयेचं संपूर्ण व्यवस्थापन हे फक्त बौद्धांकडेच असलं पाहिजे. हा कायदा बदलण्यासाठीच आज बुद्धगया मुक्ती आंदोलन सुरू आहे. तुम्हाला बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा जर इतिहास वाचायचा असेल ते बघा, एक सुंदर असं पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे अनागरिक धम्मपाल आणि महाबोधी महाविहाराचा लढा. छोटंसंच पुस्तक आहे, परंतु बुद्धगयाचा संपूर्ण इतिहास या पुस्तकामध्ये आहे. यासोबत सोबत आज बुद्धगया मुक्ती आंदोलन कसं सुरू झालं याचा सुद्धा संपूर्ण इतिहास बघा या पुस्तकामध्ये आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत अतुल मुरलीधर भोसेकर. या अलेक्झांडर कनिंघमला असं वाटलं की एवढा हा पवित्र झाड आहे, या झाडाचं नुकसान झालेलं आहे, कदाचित हे झाड पुन्हा प्रफुल्लित होईल की नाही, हे झाड उगवेल की नाही, हे जिवंत होईल की नाही, या शंकेमध्ये तो होता. तर जेणेकरून इथल्या बौद्ध लोकांना या बोधिवृक्षाचं दर्शन घेता यावं म्हणून त्याने काय केलं की श्रीलंकेतील सरकारसोबत, गव्हर्नमेंटसोबत त्याने संपर्क साधला आणि श्रीलंकेमध्ये भिक्षुणी संघमित्राने जो बोधिवृक्ष 2200 वर्षांपूर्वी त्या श्रीलंकेमध्ये रोपित केला होता, त्याच श्रीलंकेमध्ये असलेल्या बोधिवृक्षाची एक शाखा बुद्धगयाला मागवली. बघा हा सर अलेक्झांडर, कारण त्याने जो इतिहास वाचला होता ना पूर्ण, की बोधिवृक्षाची मूळ शाखा श्रीलंकेमध्ये आहे, त्याने त्या बोधिवृक्षाच्या शाखेची एक शाखा, एक ब्रांच बुद्धगयाला मागवली. आणि आजचं जे महाबोधी महाविहार आहे त्या महाविहाराच्या अगदी मागच्याच बाजूला, म्हणजे अगदी बॅक साईडला जिथे आज मूळ बोधिवृक्ष आहे त्या बोधिवृक्षाच्या अगदी काही 20 फूट अंतरावरती मागच्या बाजूला त्याने त्या बोधिवृक्षाची स्थापना केली 1880 मध्ये. आजही तो बोधिवृक्ष आहे. म्हणजे तुम्ही जर आज बुद्धगयाला गेले तर तुम्हाला ते दोन बोधिवृक्ष दिसतील. बऱ्याचशा लोकांना माहीतच नाही की हे दोन दोन बोधिवृक्ष कसे काय आहेत. एक जो बोधिवृक्ष आहे महाविहार जे आहे बुद्धगयेचं अगदी त्याच्या मागच्या बाजूला आहे, तो मूळ बोधिवृक्ष आहे. त्या बोधिवृक्षाच्या आणखीन थोडं काय अंतरावरती 20-25 फूट अंतरावरती आणखीन एक बोधिवृक्ष आहे. तर त्या बोधी वृक्षाचं रोपण स्वतः सर अलेक्झांडर कनिंघम याने 1880 मध्ये केलं होतं. बघा, अशा पद्धतीने आज त्या ठिकाणी आपल्याला हे दोन बोधिवृक्ष पाहायला मिळतात. तो काळ सगळा निघून गेला, 10-12 वर्षे निघून गेली पुन्हा. त्यानंतर आपल्या या भारतीय बौद्ध धर्माच्या इतिहासामध्ये आणखीन एक महत्त्वाची घटना घडली, ते म्हणजे श्रीलंकेमधून एक अनागारिक ज्यांचं नाव होतं धम्मपाल, ज्यांनी सर एडवर्ड यांनी लिहिलेलं the light of Asia नावाचं पुस्तक वाचलं. इंग्रजीमध्ये पुस्तक होतं, सर एडवर्ड यांनी लिहिलेलं ते पुस्तक त्यांनी वाचलं. त्या पुस्तकामध्ये त्यांनी बुद्धगयेची माहिती वाचली, सारनाथची माहिती वाचली आणि तेव्हा त्यांच्या मनामध्ये उत्पन्न झालं की आपण भारतात गेलो पाहिजे. अरे एवढं भारत पवित्र आहे, आपण श्रीलंकेमध्ये का आहोत? आपण बुद्धगयेला गेलो पाहिजे, आपण त्या बुद्धगयेचं दर्शन घेतलं पाहिजे, त्या सारनाथचं दर्शन घेतलं पाहिजे. म्हणून अनागारिक धम्मपाल हे 1891 मध्ये भारतामध्ये आले. 1891 मध्ये भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आले तेव्हा एकदम खुश होते बघा. अरे भारत ही बुद्धाची भूमी आहे, अरे किती मला हे पुण्य मिळालं की मला बुद्धगयाचं दर्शन होणार आहे, मला सारनाथचं दर्शन होणार आहे. तर सर्वप्रथम श्रीलंकेहून भारतामध्ये आल्यानंतर ते सर्वप्रथम गेले बुद्धगयेला. तर बुद्धगयाला गेल्याबरोबर तिथलं दृश्य बघून ढसा ढसा रडू लागले. आनंदी होते अगोदर, पण बुद्धगयाला ते विचित्र तो प्रकार सगळा बघितला, ढसा ढसा रडू लागले ते त्या ठिकाणी की काय प्रकार चालू आहे. त्यांनी बघितलं त्या काळात 1891 मध्ये बघितलं की त्या बुद्धगयेचं जे विहार आहे त्या विहारावर एका महंताने कब्जा केला होता. महंत म्हणजे ब्राह्मण पुजारी, एका महंताने कब्जा केला आणि तो अपप्रचार करायचा की बुद्ध हे विष्णूचे अवतार आहेत, बुद्ध हे विष्णूचे अवतार आहेत. अशा प्रकारे त्याने अपप्रचार केला आणि स्वतः त्या ठिकाणी ठाण मांडून बसला की हे आमचं आहे, हे महाविहार हे आमचं आहे. तर याचा पण एक इतिहासच आहे, कारण सर अलेक्झांडर कनिंघम सोबत थोडं मिलीभगत करून ब्राह्मणांनी कब्जा केला होता. त्यांचा तो महंत होता, तो तिथे ठाण म्हणून बसला होता. जेव्हा हा अनागारिक धम्मपाल तिथे गेले तर त्यांना अडवणूक करण्यात आली, तुम्ही तिथे जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊ शकत नाही, कारण हे आमचं आहे. अडवणूक केली. आजूबाजूला सगळीकडे कोणी डुकर डुकर फिरत आहेत, कुत्र्यांचा वास आहे, डुकरांचा वास आहे, जिकडे बघावं तिकडे घाण पसरलेली आहे. हे सगळं चित्र बघून अनागारिक धम्मपालांचं हृदय असं म्हणजे रडू लागलं बघा. हे सगळं दृश्य बघून तिथून ते सारनाथला गेले. सारनाथला सुद्धा सारखं दृश्य त्यांनी पाहिलं की चला जाऊ द्या, बुद्धगयाला अशी परिस्थिती आहे, पण सारनाथ तरी कमीत कमी तिथे तरी बौद्ध लोक असतील. पण सारनाथला गेले तर सारनाथला पण सारखीच परिस्थिती होती. त्या धम्मेक स्तूपाच्या वरती गवत आलेलं आहे, माती आलेली आहे, जिकडे तिकडे जे प्राणी फिरत आहेत, कुठे हरणं फिरत आहेत, कुत्रे फिरत आहेत, डुक्कर फिरत आहेत, सगळीकडे बौद्ध धम्माचा नायनाट झालेला आहे. तेव्हा त्यांनी संकल्प केला, तिथेच त्या सारनाथच्या त्या धम्मेक स्तूपाजवळ त्यांनी संकल्प केला की याच्यानंतर मी माझं संपूर्ण आयुष्य केवळ आणि केवळ भारतामध्ये जो बुद्ध धम्म नष्ट झालेला आहे त्या बुद्ध धम्माचं पुनर्जीवन करण्यासाठी व्यतीत करेल, पूर्ण जीवन. एवढंच नाही तर बुद्ध गया जी महंतांच्या ताब्यामध्ये गेलेली आहे, ही बुद्ध गया त्या महंतांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी मी माझं संपूर्ण जीवन व्यतीत करेल. त्यांनी संपूर्ण जीवन व्यतीत केलं बघा. कशासाठी? बुद्ध गया मुक्त करण्यासाठी. कोणाच्या ताब्यातून? त्या महंताच्या ताब्यातून, की जे ठाण मानून बसले होते, बौद्धांना येऊ देत नव्हते, हे आमचं आहे म्हणायचे, हा आमचा अवतार आहे म्हणायचे, बौद्धांना येऊ देत नव्हते. भारतात बौद्ध नव्हतेच त्या काळामध्ये, पण जे श्रीलंकेतून बौद्ध येत होते, थायलंडहून जे बौद्ध येत होते किंवा जे बाहेर देशातून जे बौद्ध मंडळी येत होती त्यांना ते अटकाव करायचे, त्यांना येऊ देत नव्हते, त्यांच्यावरती डेअरिंग करायचे. तर अनागारिक धम्मपालांनी महाबोधी सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि त्याचं पहिलं ऑफिस कलकत्त्यामध्ये स्थापन केलं. तर सरकारला विनंती करून त्या बुद्धगया विहाराच्या अगदी बाजूला, आज तिथे एक चप्पल स्टँड आहे, त्याच्या अगदी समोर रस्त्याच्या पलीकडे महाबोधी सोसायटीचं विहार आहे. सगळ्यात जुनं विहार आहे. अनागारिक धम्मपालांनी ते विहार बांधलं आणि त्या ठिकाणी काही भिक्षूंची राहण्याची व्यवस्था केली की कशासाठी, तुम्ही इथं राहा, इथं जाऊन तुम्ही बुद्धगयाची इथं रोज तुम्ही दैनंदिन पूजा अर्चना करत चला, इथं परित्राण पाठ करत चला. पण त्या ठिकाणी राहत असताना हिंदू महंतांनी काही गावगुंडांना घेऊन त्या भिक्षूंवर सुद्धा आक्रमण केलं, त्यांनी डोकी फोडली, त्यांना मारण्याच्या धमक्या दिल्या. बघा, ते खूप मोठं प्रकरण गाजलं त्यावेळेस, पुस्तकामध्ये अतिशय डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना यांनी धम्मदीक्षा दिली ना, भंते चंद्रमणी महाथेरो यांना सुद्धा त्याच विहारामध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला होता, त्यांचं डोकं फोडलं होतं महंतांनी की तुम्ही इथून निघून जा, हे जे विहार आहे, मंदिर आहे बुद्धाचं, हे आमचं आहे, तुम्हाला आम्ही देणार नाही. असा संघर्ष पेटला बघा. 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष नाही, 40 वर्षांपर्यंत संघर्ष केला अनागारिक धम्मपालांनी. किती? 40 वर्षांपर्यंत संघर्ष केला.
की हे जे महाबोधी महाविहार आहे हे पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे. यासाठी त्यांनी मासिक सुद्धा काढलं महाबोधी नावाने. आज पण ते मासिक निघते. महाबोधी नावाचं मासिक काढलं की जेणेकरून जगातल्या बौद्धांचं लक्ष या बुद्धगयेकडे आलं पाहिजे की काय चालू आहे बुद्धगयेमध्ये, भारताच्या बौद्ध धम्मावर कशा प्रकारे प्रतिघात केला जात आहे, कशा प्रकारे बुद्धगयेचं वैभव नष्ट केले जात आहे, कशा प्रकारे बुद्धाची विटंबना केली जात आहे, यावर जगातील बौद्धांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी मासिक काढलं. बघा, 40 वर्ष संघर्ष केला, पण पाहिजे तसा यश त्यांना प्राप्त झालं नाही. 1933 मध्ये सारनाथमध्येच राहत असताना त्यांचा मृत्यू झाला. परंतु त्यांनी जो संघर्ष उभा केला, कोणता? महाबोधी महाविहार हे महंताच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे. ते जरी मृत्यूला प्राप्त झाले पण त्यांच्या अनुयायांनी मात्र हा संघर्ष चालूच ठेवला, शांत बसले नाही, संघर्ष चालूच ठेवला, सरकारसोबत वाटाघाटी केल्या, कागदपत्र पोहोचवली, चर्चा केली. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर जेव्हा भारत सरकार म्हणजे पहिले जे प्रधानमंत्री होते भारताचे पंडित जवाहरलाल नेहरू हे बौद्ध धर्माच्या बाजूने होते. एवढंच काय, जे पहिले राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यावर सुद्धा बुद्ध विचारांचा पगडा होता. म्हणजे हे जे मुख्य पदावरती आरूढ जे लोक होते हे थोडेसे बौद्ध धर्माच्या बाजूने होते. यांनी विचार केला की काहीतरी याच्यावरती पर्याय शोधायला पाहिजे, तोडगा शोधायला पाहिजे. म्हणून आजचं जे बिहार आहे त्या बिहारच्या विधानसभेमध्ये एक मसुदा प्रस्तावित करण्यात आला. मसुदा, त्या मसुदेचं नाव आहे बुद्धगया मंदिर अधिनियम मसुदा. 1948 मध्ये बिहारच्या विधानसभेमध्ये बुद्धगया मंदिर अधिनियमचा कच्चा मसुदा प्रस्तावित करण्यात आला, लोकांसमोर प्रकाशित करण्यात आला की याच्यावरती जर कोणाचा आक्षेप असेल तर लोक याच्यावरती आक्षेप नोंदवू शकतात. त्याच्यावरती चर्चा झाली, अनेक महिन्यांपर्यंत चर्चा झाली. त्या अधिनियमावर काही मुद्दे काढण्यात आले, काही मुद्दे टाकण्यात आले आणि अशा पद्धतीने 19 जून 1949 रोजी बिहारच्या विधानसभेमध्ये बौद्धगया मंदिर अधिनियमचा कायदा पारित झाला. हा कायदा कधी? 19 जून 1949 रोजी बुद्धगया मंदिर अधिनियम कायदा राज्यपालांच्या सहीनिशी हा मंजूर झाला. हा कायदा जेव्हा समोर आला की बुद्धगयाचा जे महाबोधी महाविहार आहे, अनेक वर्षांपासून बौद्धांमध्ये आणि अबौद्धांमध्ये, महंतांमध्ये हा संघर्ष चालू आहे, याच्यावरती तोडगा म्हणून हा नियम काढला होता, हा कायदा बनवला. पण हा कायदा बौद्धांवर अन्याय करणारा कायदा होता. हा कायदा असा बनवला, या कायद्याच्या नुसार बुद्धगया महाविहाराचं व्यवस्थापन करण्यासाठी 9 लोकांची कमिटी स्थापन करण्यात आली. किती? 9 लोकांची कमिटी स्थापन करण्यात आली. आणि मग कमिटीमध्ये 4 लोक हे बौद्ध असतील, 4 लोक हे हिंदू असतील आणि त्याचा जो एक जो असेल त्या कमिटीचा अध्यक्ष असेल तो गया जिल्ह्याचा कलेक्टर असेल. असं या समितीची 9 लोकांची समिती निर्माण करण्यात आली. 4 लोक बौद्ध, 4 लोक हिंदू आणि एक जो अध्यक्ष तो गया जिल्ह्याचा कलेक्टर. पण त्याच्यामध्ये आणखीन एक नियम टाकण्यात आला की या समितीचा जो अध्यक्ष असेल गया जिल्ह्याचा कलेक्टर, तो पण हिंदूच असला पाहिजे, दुसरा नाही चालणार, तो पण हिंदूच असला पाहिजे. तो जर हिंदू नसेल समजा, तर त्या कलेक्टरने त्याचा एक हिंदू प्रतिनिधी या समितीमध्ये अध्यक्षपदावर त्याची नियुक्ती करावी. म्हणजे काय झालं, 4 लोक बौद्धांचे आणि 5 लोक हिंदूंचे, म्हणजे बहुमत कोणाचं? हिंदूंचं बहुमत आहे. आजपर्यंत हा कायदा चालत आलेला आहे बघा, आजपर्यंत. म्हणजे बौद्धांना डावलून महंतांचं राज्य प्रस्थापित करणारा हा कायदा बदलला पाहिजे आणि बुद्धगयेचं संपूर्ण व्यवस्थापन हे फक्त बौद्धांकडेच असलं पाहिजे. हा कायदा बदलण्यासाठीच आज बुद्धगया मुक्ती आंदोलन सुरू आहे. समजलं? आज आधुनिक काळामध्ये आपण जे बुद्धगया मुक्ती आंदोलन पाहतो ना, अजूनही लोकांना हेच माहिती नाही की नेमकं आंदोलन काय आहे. त्याची माहिती नाही लोकांना की आंदोलनाचा उद्देश काय आहे, बुद्धगया मुक्ती होणं म्हणजे काय आणि नेमकं बुद्धगयाची मुक्ती करायची तर नेमकं काय मुक्त करायचं आहे, हा कायदा बदलला पाहिजे. म्हणजे बौद्धांवर अन्याय करणारा हा जो 1949चा बुद्धगया अधिनियम कायदा जो आहे, हा जोपर्यंत कायदा बदलत नाही तोपर्यंत बुद्धगया मुक्त होत नाही. तुम्ही बघा, मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो.
आपल्या भारत देशामध्ये काही हिंदूंचे मंदिर आहेत, काही मंदिर आहेत बघा, त्या मंदिराचं व्यवस्थापन करणारे त्या मंदिराचे कायदे आहेत जे सरकारनं तयार करून दिलेले आहेत. जसे उदाहरणार्थ बघा, पंढरपूर आहे, श्री विठ्ठल रखुमाई म्हणतात ना, पंढरपूर आहे. त्या पंढरपुराचा सुद्धा कायदा आहे बघा. पंढरपुराचा जो कायदा आहे 1973 मध्ये पारित करण्यात आला होता, 1973 मध्ये. आणि त्या कायद्याच्या प्रस्तावनेमध्ये असं लिहिलेलं आहे की या समितीत म्हणजे पंढरपूर मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये सगळे सदस्य हे हिंदूच असतील. जो हिंदू नाही त्याला समितीचा सदस्य होता येत नाही, असं त्या प्रस्तावनेमध्ये लिहिलेलं आहे. बघा बरं, त्या मंदिराच्या बरोबर त्या संस्कृतीनुसार त्यांनी तो कायदा पारित केला की नाही. दुसरं बघा, शिर्डी संस्थान आहे साईबाबाचं, भारतातलं 2 नंबरचं सर्वात मोठं संस्थान म्हणतात त्याला. त्या शिर्डी संस्थानाचं व्यवस्थापन करण्यासाठी तिथला जो समितीचा कायदा आहे तो कायदा 2004 मध्ये सरकारद्वारा, महाराष्ट्र राज्य सरकारद्वारा पारित करण्यात आला. आणि त्याच्याही कायद्यामध्ये प्रस्तावनेमध्ये असं लिहिण्यात आलं की या समितीचा म्हणजे या समितीमध्ये सगळेचे सगळे हे हिंदूच असले पाहिजे, अहिंदूंना या समितीमध्ये घेता येणार नाही. बघा कायदा त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे, कारण मंदिर कोणाचं आहे? हिंदूंचं आहे. त्यांच्या दृष्टीने कायदा बरोबर आहे. त्यातल्या त्यात प्रस्तावनेमध्ये असं लिहिलेलं आहे की त्या समितीचा जो अध्यक्ष असेल त्या अध्यक्षाची शिर्डीवर त्याच्यावर नितांत श्रद्धा असली पाहिजे. त्याने तसं लिहून दिलं पाहिजे त्या बॉन्ड पेपरवरती की माझी आणि माझ्या परिवाराची या शिर्डीवरती नितांत श्रद्धा आहे, तरच तो अध्यक्ष होऊ शकतो. हे बघा, हिंदू हे मंदिराचे कायदे आहेत बघा. आणखीन एक बघा, काशी विश्वनाथ मंदिर कायदा आहे. उत्तर प्रदेशमध्ये एक मंदिर आहे काशी विश्वनाथ मंदिर, त्याचा पण एक कायदा 1983 मध्ये पारित करण्यात आला. त्याच्यामध्ये पण हा सेम आहे की सगळे सदस्य, अध्यक्ष सगळेजण हे हिंदूच असले पाहिजे. असे जे काही कायदे तयार झालेले आहेत, हे कायदे काय सांगतात बरं तुम्हाला? हे कायदे एकच सांगतात की जर हिंदूंचं मंदिर असेल तर त्याच्यावरती हिंदूंची सत्ता असली पाहिजे, अगदी बरोबर आहे. मुस्लिमांची मस्जिद असेल तर त्याच्यावर पूर्णपणे मुस्लिमांची सत्ता असली पाहिजे, व्यवस्थापन पूर्ण मुसलमानांचं असलं पाहिजे, अगदी बरोबर आहे. गुरुद्वारा असेल शिखांचा तर त्या गुरुद्वाराचं व्यवस्थापन हे परिपूर्णपणे शिखांकडेच असलं पाहिजे. जर चर्च असेल तर चर्चचं सगळं व्यवस्थापन हे ख्रिश्चनांकडेच असलं पाहिजे. मग बौद्धांबाबतीतच का बरं असा दुजाभाव ठेवला सरकारने?
बुद्धगयेचं महाविहार हे बौद्धांचं आहे, हे सुस्पष्ट आहे ना, हे कोणीही चुकीचं म्हणू शकत नाही, याबद्दल कोणी दुमत करू शकत नाही, हे सुस्पष्ट आहे, इतिहास आहे. बुद्धगयेचं महाबोधी महाविहार जर हे बौद्धांचं आहे तर मग तिथे हिंदूंचं काय काम आहे? बुद्धगयेचं महाविहार हे परिपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे, कारण ते बौद्धांचं आहे. बौद्धांनीच त्या विहाराचं व्यवस्थापन केलं पाहिजे, तिथल्या पैशाचं व्यवस्थापन, तिथल्या स्थानिक तिथलं जे स्थानिक व्यवस्थापन हे सगळं बौद्धांच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे. तिथला अध्यक्ष सुद्धा हा बौद्धच असला पाहिजे, तिथला उपाध्यक्ष, तिथला सचिव, तिथले सदस्य हे सगळे बौद्धच असले पाहिजे. तर मग भारतभर जेवढे पण मंदिर कायदे आहेत, जेवढे पण मस्जिद कायदे आहेत, जसं वक्फ बोर्डाचा कायदा, ख्रिश्चन कायदे आहेत, हे सगळ्या धर्मांचे कायदे त्यांना त्यांना 100% सवलत देतात, परंतु भारतामध्ये बौद्धांवर हा अन्याय का? म्हणून बुद्धगया मुक्ती आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि या बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा एकच उद्देश आहे की जोपर्यंत हा कायदा जो आहे हा कायदा बदलणार नाही आणि या कायद्यामध्ये, या कायद्यानुसार या समितीमध्ये 100% बौद्धांचं बहुमूल्य होणार नाही तोपर्यंत बौद्धगया मुक्त होणार नाही. त्यामध्ये नागपूरचे भंते जे होते सुरेश ससाई, त्यांनी जे मुक्ती आंदोलन सुरू केलं होतं त्यांना यश मिळालं नाही. आणखीन दुसरे भंते प्रज्ञानंद होते, त्यांनी मुक्ती आंदोलन सुरू केलं, त्यांना पण यश मिळालं नाही. आता काही दिवसांपासून बघा मुक्ती आंदोलन सुरू आहे, परंतु याला यश मिळेल की नाही हे अजूनही आपण सांगू शकत नाही, कारण असा एक प्रयत्न लालू प्रसाद यादवनं केला होता 1991 मध्ये, पण त्या वेळेसही भारतीय जनता पार्टीने प्रखर विरोध केला होता त्यावेळेस. हा इतिहास आहे बघा, आता एवढे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण जर तुम्हाला बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा जर इतिहास वाचायचा असेल ते बघा एक सुंदर असं पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे अनागरिक धम्मपाल आणि महाबोधी महाविहाराचा लढा. छोटंसंच पुस्तक आहे, परंतु बुद्धगयाचा संपूर्ण इतिहास या पुस्तकामध्ये आहे. यासोबत सोबत आज बुद्धगया मुक्ती आंदोलन कसं सुरू झालं याचा सुद्धा संपूर्ण इतिहास बघा या पुस्तकामध्ये आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत अतुल मुरलीधर भोसेकर, हे या पुस्तकाचे लेखक आहेत. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा बघा. अशा पद्धतीने बघा भारतीय संविधानाने भारतातल्या प्रत्येक नागरिकाला संविधानाचे कलम 25, 26, 27 आणि 28 नुसार धार्मिक अधिकार दिलेले आहेत.
धार्मिक अधिकार म्हणजे काय दिले की तुम्हाला तुमच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करता येतो, हा तुम्हाला अधिकार आहे. संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे. तुम्ही तुमच्या बुद्ध विहारांचं व्यवस्थापन किंवा तुम्ही तुमच्या धार्मिक स्थळांचं व्यवस्थापन तुम्ही करू शकता. तुमच्या धर्माच्या प्रचाराकरिता तुम्ही पैसा जमा करू शकता. तुम्ही तुमच्या धर्माचं, भाषेचं रक्षण करण्यासाठी शाळा स्थापन करू शकता, सगळं व्यवस्थापन करू शकता. हे अधिकार संविधानानं बहाल केलेले आहेत बघा. मग या अधिकारानुसार खरंच सांगा, या अधिकाराचा लाभ आपल्याला झाला का? नाही झाला. तर यासाठी काय करावं लागेल? यासाठी बिहारच्या विधानसभेमध्ये तो कायदा पारित झाला पाहिजे आणि तो जुना कायदा पूर्णपणे बरखास्त करून फक्त बौद्धांना बुद्धगया महाविहाराचं पूर्ण व्यवस्थापन देणारा कायदा पारित झाला पाहिजे, तेव्हा जाऊन बुद्धगया परिपूर्णपणे मुक्त होईल. पण त्यातल्या त्यात बरं प्रामाणिक बौद्ध असले पाहिजे. ते जर बैमान निघाले तर काहीच खरं नाही, दगडापेक्षा वीट मऊ म्हणतात. अशा पद्धतीने बघा, ते प्रामाणिक बौद्ध जर असतील तर आपलं बुद्धगया महाविहार नक्की मुक्त होईल बघा. हे सगळे अधिकार आहेत. तर अशा पद्धतीने बघा, बौद्धांवर अन्याय करणारा महाबोधी महाविहार अधिनियम 1949चा कायदा रद्द व्हावे आणि बुद्धगया महाविहाराचं पूर्ण व्यवस्थापन हे केवळ आणि केवळ बौद्धांच्या ताब्यामध्ये असावे. ही सर्वात मोठी आवाज, बौद्धांचा सर्वात मोठा आवाज आज आधुनिक काळामध्ये आहे. तर याबद्दल आपण नक्कीच अनभिज्ञ न राहता अगदी जागृतपूर्वक हा कायदा काय आहे हे समजून घ्यावं, याबद्दल जागृत राहावं, दुसऱ्यांना पण जागृत करावं, कारण आपण सर्व चळवळीचे बौद्ध आहोत म्हणून. तर आज अशा पद्धतीने बुद्धगयाचा एक प्राचीन काळापासून तर आजपर्यंतचा, आधुनिक काळापर्यंतचा इतिहास आपण बघितला. सोबतच 1949चा बौद्धांवर अन्याय करणारा कायदा काय आहे ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि बुद्धगया मुक्ती आंदोलन काय आहे ते सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने हा बुद्धगयाचा संपूर्ण इतिहास आजच्या धम्मदेसनेमध्ये आपण बघितलेला आहे. आणखीन बरंच काही याच्यामध्ये आहे, ते आपण पुढच्या धम्मदेसनेमध्ये पाहणार आहोत. महाबोधी महाविहाराचं मंदिर कसं निर्माण झालं तो पण एक इतिहास आहे. बोधिवृक्ष कसा निर्माण झाला, म्हणजे बोधिवृक्षाचा सुद्धा एक इतिहास आहे. हे सगळं काही आपण पुढच्या धम्मदेसनेमध्ये बघूया. तर आजच्या धम्मदेसनेच्या निमित्ताने मी पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या प्रती अनंत मंगलकामना अर्पण करून आजची धम्मदेसना या ठिकाणी समाप्त करतो.